कथेचं नाव शरीर विकणे आहे. लेखक पंकज कांबळे. स्वतःजवळच्या सर्व वस्तू विकून झाल्यावर आता काय विकावं याचाच विचार करत रमाकांत शहरभर भटकत राहिला. लॉकडाऊनमुळे पूर्ण शहर मोडकळीस आल्यासारखं भासत होतं. एरवी माणसांची तुफान गर्दी असायची, परंतु कोरोनाचा प्रकोप प्रचंड वाढला तेव्हापासून शासनाकडून कडक निर्बंध घातल्यामुळं मेडिकल, दवाखानं आणि अत्यावश्यक वस्तूंची काही दुकानं सोडली तर सर्व व्यवसाय बंद होतं. त्यामुळे रस्त्यावर जास्त माणसं दिसत नव्हती. काही विचित्र स्वभावाची माणसं मात्र काही कारण नसताना विनाकारण बाहेर पडून भटकतच होती. रस्त्यावर जागोजागी पोलिसांचा बंदोबस्त लागलेला होता. रमाकांत पायदळ चालत होता. पोलिसांची नजर चुकवून गल्लीबोळातून तो शहरभर भटकत होता. भटकत असताना एका ठिकाणी आलिशान जागेवर एका सुंदर बंगल्यासमोर त्याला बोर्ड दिसला. हा बंगला विकणे आहे. तो बोर्ड वाचल्यानंतर रमाकांतला वाटलं की आपल्याकडे जर असा विक्रीयोग्य बंगला किंवा घर असतं तर किती चांगलं झालं असतं, नाही का? त्याला आपल्या दरिद्रीपणाची दया आली. स्वतःच्या उपजीविकेसाठी आपल्याला स्वतःजवळच्या सर्व वस्तू विकाव्या लागल्या याचंच त्याला नवल वाटायला लागलं. त्याच्या डोळ्यासमोर मागच्या काही दिवसात घडलेल्या घडामोडी थै थै नाचायला लागल्या. तसा तो कासावीस व्हायला लागला. एक एक गोष्ट त्याला जशास तशी आठवायला लागली. मोठा हिरो होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तो शहरात आला होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रमाकांतनं एखादी चांगली नोकरी करावी असं घरच्यांना वाटत होतं, पण रमाकांतचं स्वप्न वेगळंच होतं. त्याला अभिनय क्षेत्रात रुची असल्यानं त्यानं घरच्यांचं न ऐकता मुंबईचा रस्ता पकडला होता. मुंबईत आल्यानंतर तो मित्राच्या रूमवर राहायला लागला. त्याचा मित्र एका मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर काम करत होता. काम शोधण्यासाठी रमाकांत अनेक ॲड एजन्सी आणि प्रोडक्शन हाऊसमध्ये चकरा मारत राहिला, पण काम मिळालं नव्हतं. त्याला येऊन एक दीड महिनाच झाला आणि लॉकडाऊनमध्ये मुंबईचा पूर्ण चेहरा मोहराच बदलून गेला. अनेक मोठ्या व्यवसायासह चित्रपट व्यवसायावरही त्याचा गंभीर परिणाम झाला होता. अनेकांची करिअर सुरू होण्याआधी संपुष्टात आली होती. अनेकांची स्वप्न धुळीस मिळाली होती. रमाकांत त्यापैकीच एक होता. स्वतःजवळचं पैसे संपलं तसं त्याला आपण मित्रावर ओझं होत आहोत असं वाटायला लागलं.
आणि मित्राच्या नकळत तो आपली एक एक वस्तू विकून गुजराण करायला लागला. त्याच्या अंगावरील कपड्यासह फक्त त्याचा सुंदर देह तेवढाच विकायचा शिल्लक राहिला होता. आपण किती फाटक्या नशिबाचा आहोत असा त्याला विचार आला आणि त्याचं जगण्याविषयीचं अवसान हळूहळू गळून पडायला लागलं. त्याची बुद्धी काम करेनाशी झाली. त्याला आपलं आयुष्य अंधारमय वाटायला लागलं. चालत चालत तो समुद्र चौपाटीवरील किनाऱ्यावर पोहोचला. इतर वेळी खवळणारा समुद्र सुद्धा त्याला लॉकडाऊनमध्ये सुस्तावून शांत पोहल्यासारखा वाटायला लागला. त्याला समुद्रात खोलवर शिरून लुप्त व्हावं असं वाटायला लागलं. तो तसा चालत पाण्यात हळूहळू शिरायला लागला. तो चालत चालत कमरेपर्यंत पाण्यात शिरला. तेव्हा त्याला आपल्याला कोणीतरी आवाज देत आहे असं वाटायला लागलं. त्यानं मागं वळून पाहिलं. एक सुंदर मुलगी आपल्या दिशेनं धावत येत असल्याचं त्याला दिसलं. तो थांबला. तिनं जवळ येऊन त्याला हात पकडून बाहेर काढलं. तिच्यावरून रमाकांत एक नजर फिरवली. तिचा नट्टा थट्टा बघून रमाकांत काय समजायचं तो समजला. ते दोघंजण किनाऱ्यावर आले. तेव्हा दोन तरुण मुले कपडे सावरत रस्त्याच्या दिशेनं जात असल्याचं रमाकांतला दिसलं आणि तो मनातल्या मनात छदमी हसला. का जीव देतायस? मरण एवढं स्वस्त आहे का? तिनं एकाच वेळी दोन प्रश्न विचारलं. त्याला तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर द्यावंसं वाटलं नाही. उलट त्यानंच तिला प्रतिप्रश्न केला. तू शरीर का विकतेस? गरज म्हणून, तिनं उत्तर दिलं. तो कितीतरी वेळ तिला खालून वर निहाळत राहिला. तिच्या डोळ्यात रोखून पाहत त्यानं प्रश्न केला, कितीला विकतेस? त्याचा तो खोचक प्रश्न ऐकल्यावर ती त्याची नजर टाळून तिथून जायला लागली. त्यानं तिचा हात पकडून तिला थांबवलं. तेव्हा ती थांबली. तुला एवढी उत्सुकता का? उत्तर न देताच ती लटक्या रागात पुटपुटली. मला पण विकायचं आहे, मलाही गरज आहे. त्याच्या तोंडून असा उद्गार बाहेर पडताच ती मोठ्यानं खळखळून हसायला लागली. तिनं त्याच्याकडे एक वेळ टक लावून बघितलं. त्याच्या चेहऱ्यावर खरेपणाचा करारी भाव होता. तो खरं बोलत आहे हे समजल्यावर तिला त्याच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली. दोघांनी एकमेकांची कहाणी जाणून घेतली. तिची कहाणी सुद्धा रमाकांत सारखीच मिळती जुळती होती. तिचं खरं नाव ज्योती होतं. ती मुंबईमध्ये एक मॉडेल म्हणून नशीब आजमावण्यासाठी आली होती. परंतु काम मिळवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या तडजोडीत ती सर्वस्व हरवून बसली होती.
तिचा मॉडेल ज्योतीपासून ते कॉलगर्ल जुलीपर्यंतचा प्रवास थक्क करणारा होता. तिची कर्मकहाणी ऐकून रमाकांतच्या डोळ्यात पाणी आलं. रमाकांतची तिच्याविषयीची आत्मीयता पाहून ज्योतीला खूप बरं वाटलं. तिच्या शरीराव्यतिरिक्त तिच्या मनाचा विचार करणारा तो पहिलाच पुरुष होता. तो आपल्यासारख्याच ह्या दलदलीतून हरवू नये म्हणून ती त्याला समजावू लागली, त्याला धीर द्यायला लागली. स्वतः शरीर विकून बसलेली ती त्यानं शरीर विकू नये म्हणून रमाकांतचं मन परावर्तित करायला लागली. पण तो ऐकेच ना. तो त्याच्या विचारावर ठाम होता. त्यानं त्याच्या बोटानं समुद्र किनाऱ्यावरील वाळूवर मोठ्या अक्षरात लिहिलं, शरीर विकणे आहे, संपर्क जुली रमाकांत. त्यानं त्याच्या अशी तिच्याशी तुलना केलेली तिला मुळीच आवडलं नाही. ती वेगवेगळ्या गोष्टी सांगून रमाकांतचं मन वळवण्याचा प्रयत्न करायला लागली. तिनं वाळूवर रमाकांतलं लिहिलेली अक्षर मिटवून टाकली. रमाकांतचं शरीर तिला विकत घ्यायचं आहे असं मोठ्या निग्रहानं तिनं रमाकांतला सांगितलं. रमाकांतला तिची ती केविलवाणी धडपड पाहून तिची दया आली. तुझा भाव काय? तिनं रमाकांतकडे रोखून पाहत विचारलं. रमाकांत तिच्याकडे पाहतच राहिला आणि तिच्या डोळ्यात खोलवर पाहत उत्तरला, माझा भाव तुझ्याच्यानं झेपावणार नाही. हे ऐकताच तिनं पर्समध्ये हात घातला आणि तिनं त्यातील चार पाच नोटा काढून रमाकांतच्या हातात दिल्या. त्यानं त्या नोटा परत तिच्या पर्समध्ये कोंबल्या. ती डोळ्यात पाणी आणून केविलवाण्या नजरेनं रमाकांतकडे हताशपणे पाहत राहिले. तुला मला खरेदीच करायचं असेल तर एक ऐक, तू यापुढं हे काम कायमचं सोडून द्यायचंस आणि माझ्यासोबत यायचं. तुला झेपेल का? तुझी सर्व जबाबदारी घ्यायला मी तयार आहे. रमाकांत एवढी मोठी किंमत मागेल असं ज्योतीला कधीच वाटलं नव्हतं. तिनं आतापर्यंत तिला ह्या दलदलीत आणून सोडणारे अनेक पुरुष पाहिले होते, पण तिला ह्या दलदलीतून कायमचं मुक्त करू पाहणारा रमाकांत पहिलाच पुरुष होता. त्याच्याजवळ एकही पैसा नसताना त्याची हिंमत पाहून ती त्याच्यावर मोहित झाली. तिच्या मनात पहिल्यांदाच कोणत्या तरी पुरुषाबद्दल प्रेमभाव उत्पन्न झाला. तिनं त्याला कडकडून मिठी मारली. तिच्या डोळ्यातून पाझरणाऱ्या अश्रूंनी रमाकांतचा खांदा भेसू लागला. त्यानं तिच्या डोक्यावरून त्याचा प्रेमळ हात हळूवार फिरवला आणि ती त्याच्या मिठीत खोलवर विरघळत गेली.
तिनं रमाकांतला समुद्रात जीव देताना बुडण्यापासून वाचवलं आणि रमाकांतनं तिला देह विक्रीच्या दलदलीत फासण्यापासून वाचवलं. एकमेकांना वाचवणारे ते दोघेही समुद्राच्या साक्षीने एकरूप झाले. त्यांचं ते अनोखं मिलन पाहून इतका वेळ साधू पुरुषासारखा शांत भासणारा समुद्र उधाणल्यासारखा खळाळून आला होता. लाटावर लाटा धडकत होत्या आणि रमाकांतच्या प्रेमात ती ओलीचिंब होत होती, ओलीचिंब होत होती, ओलीचिंब होत होती.